दरम्यान काल आमदार रवी राणांनी लाडकी बहीण योजनेवरून केलेल्या वक्तव्यावर आज यशोमती ठाकूरांनी चांगलंच धारेवर धरलंय. राणा दाम्पत्याचा मूळ स्वभाव समोर आला असून ते दोघेही ब्लॅकमेलर आहेत असा टोला यशोमती ठाकूरांनी लगावलाय. तर यशोमती ताई काय बोलतील काय बोलणार नाही त्यांचा काही भरोसा नाही, त्यांना आमचं नाव सुद्धा धड माहीत नाही, त्यामुळे अशा माणसांवर विश्वास न ठेवलेलाच बरा असं सडेतोड प्रत्युत्तर भाजपच्या CHITRAwagh यांनी दिलंय.
ब्लॅकमेलिंगचा हे सिद्ध झालेलं आहे. महिलांसाठी योजना करायच्या, मतांसाठी त्या ठिकाणी त्या वापरायच्या आणि मतं झाल्यानंतर स्वतःच म्हटले की ते परत घेणार. म्हणजे याचा अर्थ असा आहे की एक वेळा इलेक्शन झालं की योजना हे बंद करण्याच्या मार्गावर हे नक्की जातील, हे आज सिद्ध झालेलं आहे.
यशोमतीताई काय बोलतील आणि काय नाही याचा काही भरोसा नाही. त्यांना तर आमची नावंसुद्धा चांगल्या पद्धतीने घेता येत नाही. तर या असल्या लोकांकडनं चांगलं काही ऐकण्याची किंवा चांगलं काही त्या बोलतील याची अपेक्षाच न ठेवलेली बरी.
ताई, मेळावा.